नमस्कार. आज आपण एका अशा प्रवासाबद्दल बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात येतोच. तो म्हणजे कुमारावस्था. हा तो काळ आहे जिथे आपलं बालपण मागे सुटतं आणि आपण एका नव्या प्रौढत्वाच्या जगात पाऊल टाकत असतो. चला तर मग या बदलाच्या वादळात नेमकं काय काय घडतं ते जरा जवळून पाहूया.
आजच्या ह्या चर्चेत आपण आधी हे समजून घेऊ की या काळाला वादळ का म्हणतात आणि मग या वादळात होणाऱ्या पाच मुख्य बदलांवर नजर टाकूया: शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक आणि नैतिक बदल.
तर मग सुरुवात करूया एका सोप्या प्रश्नाने. कुमारावस्था म्हणजे नक्की काय? जी स्टॅनली हॉल नावाच्या एका प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञाने या काळाचं वर्णनच ताण आणि वादळाचा काळ असं केलंय. म्हणजे भावनांचा कल्लोळ, विचारांची गर्दी आणि खूप सारा तणाव. पण असं का होतं?
कारण खरं तर ही अवस्था म्हणजे दोन जगांना जोडणारा एक पूल आहे. एका बाजूला आहे आपलं निरागस बालपण आणि दुसऱ्या बाजूला जबाबदारीचं प्रौढत्व. आणि या पुलावरून चालताना आपल्या शरीरात, मनात, विचारांमध्ये खूप वेगाने आणि मोठे बदल घडत असतात.
चला, आता त्या बदलांबद्दल बोलूया जे सगळ्यात आधी आणि सगळ्यात स्पष्टपणे दिसतात, म्हणजे आपल्या शरीरात होणारे बदल. ह्या काळात ना हार्मोन्समुळे मुलं आणि मुलींच्या शरीरात अगदी वेगवेगळे बदल दिसायला लागतात. मुलांचे खांदे रुंद होतात, त्यांची ताकद वाढते, तर मुलींच्या शरीराच्या ठेवणीत बदल होतो. दोघांच्याही वाढीचे मार्ग वेगवेगळे असले तरी प्रवास एकाच दिशेने असतो, प्रौढत्वाकडे.
आणि फक्त एवढंच नाही, या मुख्य बदलांसोबतच चेहऱ्यावर केस येणं, मुलांचा आवाज फुटणं अशा अनेक गोष्टी घडतात. हे सगळे बदल मिळून एका नव्या ओळखीला जन्म देत असतात.
आता विचार करा, एवढे सगळे बदल आपल्या शरीरात होत असताना मनात एक प्रश्न तर येणारच, मी कोण आहे? आणि हाच प्रश्न आपल्याला ह्या प्रवासाच्या पुढच्या टप्प्यावर घेऊन जातो.
कारण बदल फक्त शरीरात नाही, तर आपल्या मनातही एक मोठी क्रांती घडत असते. विचारांचं एक नवं क्षितिज आपल्यासमोर उघडं होतं.
जीन पियाजे नावाच्या एका विचारवंताने याला फॉर्मल ऑपरेशनल स्टेज असं म्हटलंय. सोप्या भाषेत सांगायचं तर आता आपण फक्त जे समोर दिसतंय त्याचाच विचार करत नाहीत, तर ज्या गोष्टी दिसत नाहीत, ज्या अमूर्त आहेत, जसं की न्याय, प्रेम, भविष्य, या सगळ्याचा विचार करू लागतो. आणि ही नवी बौद्धिक ताकद मिळाली की काय होतं? आपण प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारायला लागतो. का? कसं? आपण भविष्याची स्वप्न पाहतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करतो. स्वतःच्या अस्तित्वाचा शोध इथेच सुरू होतो. शरीर बदललं, विचार बदलले, मग साहजिकच आहे आपलं सामाजिक जग कसं काय तेच राहील? त्यातही मोठे बदल होतात. या काळात एक खूप मोठा शिफ्ट होतो. आपलं लक्ष कुटुंबावरून हळूहळू मित्रमैत्रिणींकडे वळतं. त्यांच्या ग्रुपमध्ये आपलं असणं, त्यांनी आपल्याला स्वीकारणं हे खूप महत्त्वाचं वाटायला लागतं.
आणि इथेच तर खरी ओढाताण सुरू होते. एका बाजूला आपल्याला आईवडिलांपासून स्वातंत्र्य हवं असतं आणि दुसऱ्या बाजूला समाजात मिसळून आपलं एक स्थान निर्माण करायचं असतं. हा नाजूक बॅलन्स साधण्याची ही कसरत असते.
चला, आता जरा आत डोकावून पाहूया आपल्या मनातल्या जगात, जिथे भावनांचा एक अक्षरशः कल्लोळ सुरू असतो आणि हा या प्रवासातला कदाचित सगळ्यात अशांत टप्पा असतो.
राग, प्रेम, आनंद या सगळ्या भावना इतक्या तीव्रतेने जाणवतात की विचारू नका. आणि हार्मोन्सच्या बदलांमुळे तर कधीकधी या भावनांवर नियंत्रण ठेवणं खूपच अवघड होऊन बसतं.
आणि हो, याच काळात आयुष्यात पहिल्यांदाच प्रेमाच्या, आकर्षणाच्या अशा काही नवीन आणि शक्तिशाली भावनांची ओळख होते, ज्यामुळे हे भावनिक जग आणखीनच गुंतागुंतीचं वाटू लागतं. म्हणूनच या भावनिक वादळातनं बाहेर पडायला मोठ्यांचं मार्गदर्शन आणि कला, खेळ किंवा संगीतासारख्या गोष्टी खूप मदत करतात. त्या एक प्रकारचा आधार बनतात. आणि आता आपण आपल्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत, तो म्हणजे नैतिकतेचा विकास. म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय हे कसं ठरवायला आपण शिकतो. लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या सिद्धांतानुसार या वयात नैतिकता म्हणजे काय, तर समाजाचे नियम पाळणं. का? कारण आपल्याला इतरांशी चांगले संबंध ठेवायचे असतात, समाजात एक चांगली व्यक्ती म्हणून ओळख हवी असते. पण हे फक्त नियम पाळण्यापुरतं मर्यादित नसतं. हळूहळू आपल्या आत एक आवाज तयार होतो, ज्याला आपण सत्सद्विवेक बुद्धी म्हणतो. आपण आपल्या कृतींची जबाबदारी घ्यायला शिकतो आणि स्वतःची एक नैतिक चौकट तयार करतो. तर थोडक्यात सांगायचं तर हे पाचही पैलू, शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक आणि नैतिक, हे सगळे एकमेकांत घट्ट गुंतलेले आहेत. एकातला बदल दुसऱ्यावर परिणाम करतोच करतो आणि ह्या सगळ्याच्या मिश्रणातूनच एक परिपक्व व्यक्ती घडत असते.
आणि म्हणूनच एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ती म्हणजे आपल्या आजूबाजूच्या लोकांकडून, कुटुंबाकडून मिळणारी समज आणि पाठिंबा. याच मदतीने या आव्हानात्मक काळाचं सोनं करता येतं.
आणि शेवटी एक विचार नक्की मनात ठेवा की कुमार अवस्थेचं हे वादळ फक्त संकटाचं नाही, तर ते नवनिर्मितीचं आहे. ही एक संधी आहे स्वतःला घडवण्याची, काहीतरी नवीन करण्याची.